चला तर मित्रांनो, आपण शिर्डीच्या साईबाबांची एक अद्भुत कथा पाहूया. यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा बरं का. नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. शिर्डीच्या साईबाबांची एक अद्भुत कथा. गडद काळोखी रात्र होती. शिर्डी गाव शांत झोपले होते. आकाशात चंद्र मंद प्रकाश टाकत होता आणि मंद वाऱ्याच्या झुळुकीने निसर्गही स्तब्ध भासला होता. गावातले काही जण दाराशी बसून रात्रीची गार हवा घेत होते. अचानक एक कुत्रा आकाशाकडे तोंड करून जोरजोरात भुंकू लागला. कुत्र्याच्या अवस्थेने गावकऱ्यांना काहीतरी अनिष्ट घडणार असल्याचा भास झाला. त्या दिवशी फकीराच्या वेशात एक तेजस्वी संत शिर्डीत आले होते. कुणालाही त्यांचं नाव माहीत नव्हतं. त्यांनी फाटके कपडे घातले होते, पण डोळ्यात अनोखा तेज होता. कोणी त्यांना फकीर म्हणू लागले, तर कोणी अवलिया. लहान मुलांना ते आपल्याकडे खेचून घेत होते आणि त्यांच्याशी प्रेमाने बोलत होते. त्या रात्री एक अनोखी घटना घडली. गावातल्या एका मोठ्या जमीनदाराच्या घरात काही दिवसांपासून विचित्र प्रकार सुरू होते. त्यांच्या घरात रात्री वेगवेगळ्या आवाजांची चाहूल लागत असे. कधी खळखळणाऱ्या पैंजणांचा आवाज, तर कधी कोणीतरी हसल्यासारखं वाटायचं. घरातल्या सदस्यांनी अनेक उपाय केले, पण काहीही उपयोग झाला नाही. भयभीत होऊन जमीनदाराने शिर्डीत नव्याने असलेल्या त्या फकीराकडे मदतीची याचना केली. फकीर शांतपणे हसले आणि म्हणाले, "भीती कशाची? रस्त्याच्या मार्गावर राहा आणि संकटे दूर होतील." रात्री या संतांनी घरात प्रवेश केला. वातावरण अचानक बदलले. घरातल्या भिंती हलल्यासारख्या वाटल्या. एक थंड वारा आत शिरला. अचानक मोठ्या आवाजात हसण्याचा आवाज आला आणि कपाट आपोआप उघडू लागले. घरातले लोक घाबरले. काहींनी देवाची प्रार्थना सुरू केली. त्या फकीराने आपल्या कट काठीने जमिनीवर जोरात ठोसा मारला आणि मोठ्याने उच्चारले, "ओम साईराम." क्षणात घरातील विचित्र आवाज थांबले. कपाट बंद झाले आणि एक गडगडीत वादळ येऊन गेले. त्या जागेवरून काळसर धूर उडू लागला आणि तो घरातून बाहेर पडून हवेत विसरून गेला. सगळे स्तब्ध होते. जमीनदाराच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी त्या फकीराचे पाय धरले आणि विचारले, "हे काय होतं बाबा?" तेव्हा फकीर हसले आणि म्हणाले, "तुमच्या पूर्वजांनी जमीन अन्यायाने हस्तगत केली गेली होती. त्या जमिनीवरील आत्मा शांत नव्हता. पण आता त्याला मुक्ती मिळाली." तेव्हा गावकऱ्यांना कळलं की हे कुणी साधे फकीर नव्हते, तर स्वयं साईबाबा आहेत. त्यांच्या स्पर्शाने लोक आजारी व्यक्ती बरी होऊ लागली. दुष्काळात पाऊस पडू लागला. जे भुकेले होते त्यांना अन्न मिळू लागलं. शिर्डीमधल्या माणसांना समजलं की त्यांनी एका महान संतांचा स्वीकार केला आहे. साईबाबांनी आयुष्यभर लोकांना सत्याचा आणि श्रद्धेचा संदेश दिला. सबका मालिक एक है, त्यांचे वचन बनले. ते हिंदू मुस्लिम असा भेदभाव करत नव्हते. त्यांच्या साध्या शब्दांमध्ये अपार ताकद होती. एकदा बाबांच्या चमत्कारावर शंका घेणारा एक माणूस त्यांच्याकडे आला. तो म्हणाला, "तुमचं काही विशेष नाही. लोक तुमच्यावर अंधश्रद्धा ठेवतात.
साईबाबांनी शांतपणे त्याच्याकडे पाहिलं आणि हसले. त्यांनी त्याला हातातली विडी दिली आणि म्हणाले, घे, ओढ. तो मनात हसला, हीच काय बाबांची करामत. त्याने एक झुरका घेतला आणि क्षणात जमिनीवर कोसळला. त्याच्या डोळ्यांसमोर चमचमते प्रकाशन चमकले. त्याने स्वतःला एक निर्जन ठिकाणी उभे असल्याचे पाहिले. सगळीकडे केवळ एक तेजस्वी प्रकाश पसरला होता. तो भीतीने थरथरू लागला. तेव्हा त्याला एक आवाज ऐकू आला, विश्वास ठेवा, तुमच्या जीवनात अंधार आहे, पण श्रद्धेचा प्रकाश असेल तर वाट सापडेल. क्षणात तो पुन्हा बाबांसमोर होता. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. त्याने बाबांच्या चरणावर डोकं ठेवलं आणि साईबाबांचे भक्त बनला. साईबाबा म्हणाले, श्रद्धा आणि सबुरी हाच खरा मार्ग आहे. आजही शिर्डीमध्ये जाणारा प्रत्येक भक्त साईबाबांच्या चमत्काराची साक्ष देतो. ते केवळ एक संत नव्हते, तर भक्तांच्या जीवनात अंधार हटवणारा दिवा होते. शिर्डीच्या त्या मठात अजूनही लोकांना त्यांची उपस्थिती जाणवते. बाबांचा धूप, त्यांच्या समाधीवरून येणारा गंध आणि अचानक ऐकू येणारा ओम साईरामचा आवाज, हे सगळं लोकांना आठवण करून देतं की साईबाबा कुठेही गेले नाहीत, ते आजही आपल्या भक्तांसोबत आहेत. मित्रांनो, ही साईबाबांच्या चमत्काराची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.